नमस्कार.
नमस्कार मॅडम.
आज शिक्षण सप्ताहाचा पाचवा दिवस आहे आणि आज आहे तंत्रज्ञान दिवस. कोणता दिवस आहे? त्यालाच म्हणतात Digital Educational Day. Digital Education Day म्हणजेच आज आपण जे काही डिजिटलमध्ये माहिती तंत्रज्ञान आहे त्याची माहिती आज आपण बघणार आहोत. यामध्ये आपण तुमच्या अभ्यासक्रमात जे पुस्तकं आहेत हे सगळे पुस्तकं दीक्षा ॲपमध्ये आहेत. कशामध्ये? दीक्षा ॲपमध्ये. समजा तुम्ही गावाला गेले, तुम्ही सोबत पुस्तक नेलं नाही, पण तुम्हाला दीक्षा ॲपमध्ये जाऊन तुम्हाला तुमच्या क्लासमधला वर्ग वरी टाकायचा, वर्ग तिसरा, मराठी मीडियम. बघा त्याच्यामध्ये सगळी सुविधा आहे. इंग्लिश मीडियम आहे, मराठी मीडियम आहे, एखादे दुसऱ्या राज्यातले असतील तर त्यांच्यासाठी त्यांचं त्यांचं मीडियम म्हणजे त्यांची त्यांच्या भाषेमध्ये आहे. किती छान आहे नाही का? आपण गावाला गेलो की आपला मोबाईल आपल्यासोबत असतो आणि त्या मोबाईलमध्ये दीक्षा नावाचं ॲप आहे. त्या दीक्षा ॲप आपण डाउनलोड केलो की त्याच्यामध्ये तुम्हाला वर्ग तिसरा टाकलं की वर्ग तिसरीचे सगळे बुक्स तुमच्या डोळ्यासमोर येतात. त्याच्यामध्ये तुम्हाला पानं पलटवायची पण सुविधा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मॅडम वाचताना पण आहे, व्हिडिओ शिकवताना पण आहेत, प्रत्येक पाठावरचे व्हिडिओ आहेत. बघा, प्रत्येक पाठावरचा स्वाध्याय आहे आणि काही ॲक्टिव्हिटी सुद्धा त्याच्यामध्ये आहे. तर इतकं छान असं हे दीक्षा ॲप आहे आणि आपल्या राज्यामध्ये जवळपास सगळ्या राज्यातले सगळे विद्यार्थी, सगळ्या शाळांमधले सगळे विद्यार्थी या ॲपचा वापर करतात. सगळे टीचर्स लोक या ॲपचा वापर करतात. आणि हे असं महत्त्वपूर्ण असलेलं ॲप दीक्षा ॲप याची माहिती आज आपण आपल्या या प्रोजेक्टरवर बघणार आहोत. आलं लक्षात सर्वांच्या? ओके. आता आपण या स्क्रीनवर काय करणार आहोत? दीक्षा ॲप दाखवणार आहे.